सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञान सत्रामध्ये आपण एकंदरीत 3 ते 4 चरित्र पाहणार आहोत, ज्या चरित्रामध्ये स्वामी सारंग पंडितांना कवित्वाचं निराकरण करतात. कशामुळे कवित्वाचं निराकरण करतात, त्यावर स्वामी काय निरूपण करतात, ते सर्व सविस्तर आपण आज जाणून घेणार आहोत. दुसरी लीळा आहे सारंग पंडितासी कवडा खेळू. सारंग पंडितांसोबत कवडा खेळ केलेला आहे स्वामींनी, त्याचबरोबर सारीचाही खेळ केलेला आहे. सारंग पंडिता छर्दित अन्न भोजन हेही चरित्र आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये सारंग पंडित छर्दित अन्न म्हणजे उलटी केलेलं अन्न, कोण्यातरी एका व्यक्तीने वमन केलेलं असते, उलटी केलेली असते आणि ते सर्व या सारंग पंडितांनी खाल्लेलं आहे. आजच्या या ज्ञानसत्रातील पाचवी आणि शेवटची लीळा म्हणजे रांजण वटिकेचे वोखद कथन. जिथे राजन होता पाणी पिण्याचा, तिथे एक झाड निघालेलं होतं, ते एक औषधी झाड होतं, त्या संदर्भामध्ये देव कथन करतात. तर असे एकंदरीत 4 ते 5 लीळा आपण आजच्या या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचंही ज्ञानसत्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेचच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. मागच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला 2 प्रश्न विचारले होते. स्वामींनी कुणाला कोणता वर दिला हा पहिला प्रश्न होता आणि दुसरा प्रश्न होता पुरुषोत्तम क्षेत्री आपण का जाऊ नये असं स्वामींनी का सांगितलं, हा दुसरा प्रश्न होता. या दोन्ही प्रश्नाचे नेमके बरोबर उत्तर काय आहे हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या Mahanubhav_Pratiti_Panth या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला अशीच ज्ञानवर्धक व्हिडिओ आवडत असतील तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे ज्ञानवर्धक व्हिडिओ दररोज ऐकायला मिळत राहतील. आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक 402. सारंग पंडिता कवित्व निराकरणे. स्वामींनी सारंग पंडितांना कवित्वाचं निराकरण केलेलं आहे. एकुदी गोसावी आसनी उपविष्ट असती. एके दिवशी स्वामी आसनावर बसलेले होते. सारंग पंडित गोसावी याच्या दर्शना आले. सारंग पंडित स्वामींच्या दर्शनाला आले आहेत. तेही कवित्व केले, त्यांनी कवित्व केलं. ते गोसावी पासी गायले. सारंग पंडितांनी जे काव्य तयार केलं होतं ते काव्य सारंग पंडितांनी स्वामींसमोर गायन करून दाखवलेलं आहे.
तयाचा अभंगू तेथ ऐसे घातले. त्या अभंगामध्ये असं घातलेलं होतं, म्हणजे असं एक वाक्य होतं, जे चांग देवो मुनी म्हणे. त्या वाक्यामध्ये काय होतं? चांग देवो मुनी म्हणे असं एक वाक्य होतं. म्हणजेच स्वामींचं नाव टाकलेलं होतं, चांगदेवो मुनी म्हणे. ऐसे ऐकोणी गोसावी आन म्हणेची. स्वामींनी ते ऐकलं, चांगदेव नाव टाकलेलं, स्वामींना ते काय न म्हणेची म्हणजे पटलं नाही. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात पांड्या मुनी म्हणजे काय गा. स्वामी सारंग पंडितांना म्हणतात, पांड्या मुनी म्हणजे काय असते बरं नेमकं? मननशील तो मुनी. स्वामीच त्या प्रश्नाचं उत्तर देतात. पहिलं स्वामीच प्रश्न विचारतात की मुनी म्हणजे काय असते नेमकं, आणि पुन्हा स्वामीच त्या प्रश्नाचं उत्तर देतात आणि म्हणतात मुनी म्हणजे जो मननशील आहे तो मुनी असतो. तरी हे कवनाते चिंती आणि आठवी. स्वामी म्हणतात मननशील म्हणजे मुनी असतो, तर मग आम्ही कोणाचं मनन करतो, कोणाचं चिंतन करतो, कोणाची आठवण करतो? मनन स्मरण ऐसे कवण असे गा पांडिया. आम्ही कोणाचं मनन करतो, स्मरण करतो, सांगा तुम्ही तरी, कोणाचं करतो आम्ही जे तुम्ही आम्हाला मुनी म्हणत आहात? ऐसे न गाईजे की, असं कधीही गायन करू नये, असं स्वामी इथे सारंग पंडितांना म्हणतात. देवो गीती गाऊ नेणी जे गा पांड्या, देवो गीती गावो नेणी जे गा पांड्या. काय म्हणतात स्वामी की देवाला गीताच्या माध्यमातून गाता येत नसते. ह्यापूर्वी पण आपण चरित्र पाहिलेले आहेत. भिंगारचं एक चरित्र आहे, त्या चरित्रामध्ये जे भाईदेव मुनी होते, भाईदेवांनी काय केलं, स्वामींपाशी आणून बोरं टाकलेली आहेत आणि स्वामींच्या समोर ते बोरं ठेवलेली आहेत. त्यांच्या बायामध्ये, त्यांचा जो सदरा होता त्यांच्या बायामध्ये ते बोरं भरून आणले आणि ते स्वामींच्या समोर रिचवले सर्व. असं एक ढीग जमा झाला स्वामींच्या समोर. आणि काय म्हणतात भाईदेव, मुनी देव हो, मी तुमच्यासाठी बोरं आणलेली आहेत. देव तर तिथे रागावले नाही भाईदेवांवर की तुम्ही आम्हाला मुनी म्हणत आहात, हे बरोबर नाही, चुकीचं आहे. आणि इथे तर देव सारंग पंडितांवर रागवत आहेत की तुम्ही मुनी का म्हटलं आम्हाला, आम्ही काय मननशील आहोत का, कोणाचं मनन करतो का, चिंतन करतो का, स्मरण करतो का? म्हणजे एका चरित्रामध्ये देव असे वागतात आणि दुसऱ्या चरित्रामध्ये देव असे वागतात.
असं कशामुळे बरं? ह्या मागचं कारण असं आहे, जे भाईदेवांनी म्हटलेलं आहे मुनिदेव हो, मी बोरं आणलेली आहे तुमच्यासाठी, त्या भाईदेवांच्या मनामध्ये एकदम साधा भोळा भाव होता. भाईदेवांना खरंच स्वामींना मुनी म्हणजे तुम्ही मननशील आहात, तुम्ही मनन करता म्हणून मुनी असं म्हणत आहे मी, असा काही भावार्थ नव्हता. परंतु सारंग पंडितांनी जे चांगदेव मुनी म्हणे हे जे काव्यामध्ये वाक्य टाकलं, ह्यामध्ये या सारंग पंडितांचा जो अंतर्भाव आहे तो अशा प्रकारचा होता आणि म्हणून देवांनी तिथे त्यांना टोकलेला आहे, जाब विचारला, तुम्ही कसं काय मुनी म्हटलं आम्हाला. कारण सारंग पंडित जाणते माणसं आहेत, पोथीपान वाचणारे माणसं आहेत आणि जाणत्या माणसाकडून चूक झालेली देव कधीही सहन करत नाही. भाई देवांनी जे बोरं आणले होते ते उष्टे बोरं होते. भाव उष्टा होता का नाही? स्वामी म्हणतात पण बाई याचा काय भाव उष्टा आहे का? आम्ही खाणार हे बोरं भाई देवांनी आणलेले, उष्टे का असेना परंतु आम्ही खाणार, भाव चांगला आहे, भाव थोडी उष्टा आहे. परंतु सारंग पंडितांचा भाव उष्टा होता. हे जे काव्य त्यांनी तयार केले ना, या काव्याच्या पाठीमागे जो अंतर्भाव होता सारंग पंडितांचा तो नक्कीच उष्टा होता आणि म्हणून स्वामींनी इथे त्यांना जाब विचारला, त्यांना चांगलं शिक्षा पण केलेलं आहे, समजूत दिलेली आहे चांगली की पुन्हा असं म्हणायचं नाही. आणि हेही सांगितलं, देव गीती गाओ नेणी जे गा पांड्या पांड्या, देवाला कधीही एखाद्या काव्याच्या माध्यमातून गाता येत नसते. स्पष्टपणे देव इथे सांगतात सारंग पंडितांना, जाणत्याने चूक केली तर देव कधीही क्षमा करत नसतात. हे या चरित्रावरून लक्षात येते आपल्याला. आणि त्यामुळे आपल्याकडून कधीही चूक होता कामा नये. आपण दररोज ज्ञानार्जन करत आहोत या चॅनलवर, दररोज तुम्ही पोथी ऐकत आहात, तुमच्या ज्ञानामध्ये दररोज भर पडत आहे, तुम्हाला परमेश्वर कळत आहे, परमेश्वराच्या लीळा कशा झाल्या, कुठे झाल्या, त्याचं चिंतन कसं करावं, त्याचा आनंद तुम्ही दररोज घेत आहात. आणि म्हणून तुमच्याकडून अशा चुका होता कामा नये. आणि जे तुम्हाला ज्ञान होत आहे त्या ज्ञानाचा फायदा तुम्ही करून घेतला पाहिजे आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आपली वृद्धी करून घेतली पाहिजे, तुम्ही तुमची पदोन्नती करून घेतली पाहिजे. तुम्ही नामधारक असाल तर वासनिक व्हा, वासनिक असाल तर दीक्षित व्हा, आणि दीक्षित असाल तर ज्ञानी व्हा, आणि ज्ञानी असाल तर परमेश्वराला प्रेमदान देण्याचा वर मागा, मागणी करा देवाकडे. यावरी आवसी म्हणितले हे यासी काही झाले. यावर औसा म्हणतात हे असं काय झालं या सारंग पंडिताला? गोसावी काही राव मा कवित्व केले मायासी काही देती. औसा म्हणतात देव काय राजे आहेत का कोणते?
की याने काव्य म्हटलं म्हणून याला काही देतील. सर्वज्ञ म्हटले यासी ऐसे वाटत असे. स्वामी म्हणतात बाई याला खरंच तसंच वाटत आहे या सारंग पंडिताला की स्वामी आता मला काहीतरी देतीलच असंच जणू काही याच्या मनामध्ये आहे असं आम्हाला वाटते. पुन्हा हे आगाधाचे आगाध की नायका, आणि पुन्हा आम्ही आघादाचे आघात आहोत नायका असं इथे स्वामी म्हणतात. तया ते कवणीची नेणे की, आम्ही आघाताचे आघात आहोत, आम्हाला कोणीही माहीत करून घेऊ शकत नाही, आमची जाणीव पूर्णपणे कोणालाही नाही. हे पाहुणी काही असे, स्वामी औसांना म्हणतात हे पाहुणी काही असे, आम्हाला पाहून हे काही असे, म्हणजे यांनी जे काव्य केलं हे काहीच नाही. परमेश्वर एवढा श्रेष्ठ आहे, त्या परमेश्वरापुढे सारंग पंडितांचं काव्य काहीच नाही, तुच्छपेक्षाही तुच्छ आहे. अशी काव्य निर्मिती या सारंग पंडिताने केलेली आहे असं स्वामी औसांना म्हणतात. तर आता आपण या चरित्राचीच तळटीप पाहूया. तळटीपेमध्ये काहीतरी वेगळं आलेलं आहे, त्यामध्ये काही वेगळा प्रसंग सांगितलेला आहे. पाठभेदानुसार काय आहे नेमकं ते पाहूया आपण आता. सारंग पंडिती पुसिले, सारंग पंडित विचारतात, जी जी हे वेद वक्ते ब्राह्मण सामक मंत्राते गीता ऐसे म्हणती. सारंग पंडित म्हणतात, स्वामींना विचारतात की हे जे वेद वक्ते ब्राह्मण आहेत म्हणजे वेदोक्त ब्राह्मण, ज्यांना वेद अवगत झालेले आहेत, वेदाचं ज्ञान ज्यांना आहे असे ते ब्राह्मण, त्यांना वेदोक्त ब्राह्मण म्हणतात. तर हे जे वेदोक्त ब्राह्मण आहेत ते काय म्हणतात, सामक मंत्रा ते गीता ऐसे म्हणते. जे सामक मंत्र आहे त्यालाच गीता असं म्हणतात. 52 उपनिषदाते भागवत गीत ऐसे म्हणती हे साचजी. काय म्हणतात पुढे सारंग पंडित की 52 उपनिषद जे आहेत ते 52 उपनिषद म्हणजेच भगवद्गीता आहे असं वेदवक्ते ब्राह्मण म्हणतात. हे साचजी म्हणजे हे खरं आहे का? गोसावी मानिले, स्वामी मान्य करतात. मग मागुते सारंग पंडिती पुसले, मग मागोते म्हणजे पुन्हा सारंग पंडित विचारतात, जी जी हे अवघे वेदवक्ते म्हणती. पुन्हा सारंग पंडित काय म्हणतात की हे जे वेदवक्ते आहेत ते म्हणतात, जे सामक गीता देवो गावो जाणीजे, जे सामक गीता आहे त्याद्वारे देवाचं गायन करता येते असं म्हणतात, तर हे बरोबर आहे का? तैसे अन्यत्र न वर्ते हे साचजी. आणि सामक गीतेमध्ये जे आलेलं आहे ज्याद्वारे देवाचं गायन करता येते ते अन्यत्रीच्या ठिकाणी जे अन्यत्र शास्त्र आहेत त्यांच्या ठिकाणी तसं वर्तत नाही. हे साचजी म्हणजे हे बरोबर आहे का? सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, देवो गीती गावो नेणी जे गा पांडया. स्वामी म्हणतात देवाला गीताद्वारे एखादं गीत गाऊन तुम्ही त्याचं गायन करू शकत नाही असं स्वामी म्हणतात. देव तो भागवत गीता गावो जाणीजे, परंतु देवाला भागवत गीतेच्या द्वारे गाता येते.
म्हणून भगवद्गीता जी आहे ते महत्वाची आहे. हो का जी? सारंग पंडित म्हणतात ठीक आहे. तर स्वामींनी इथे काय सांगितलं, जे 52 उपनिषद आहेत त्या 52 उपनिषदाला गीता म्हणता येईल असं स्वामींनी इथे मान्य केलेलं आहे. आणि एरवी तरी तुम्ही ऐकलंच असेल बऱ्याच ठिकाणी की सर्व उपनिषदांचा सार म्हणजे गीता आहे असं बरेच विद्वान लोक म्हणतात. 52 उपनिषदांचं सार जे आहे ते त्या गीतेमध्ये सांगितलेलं आहे असं विद्वान लोक म्हणतात. तर त्या विद्वान लोकांच्या वक्तव्याला स्वामींनी इथे दुजोरा दिलेला आहे. Uttarardh लीळा क्रमांक 403. सारंग पंडितांसी कवडा खेळू. सारंग पंडितांसोबत कवडा खेळ केलेला आहे स्वामींनी. गोसावी कवडे देखले मग म्हणितले. स्वामींनी कवडे पाहिले आणि मग पाहिल्यानंतर स्वामी म्हणतात, पांड्या तुम्ही खेळो जाणा गा. पांड्या तुम्हाला खेळता येतात का कवडे? जी जी पा म्हणून आणविले. म्हणजे आम्हालाच तर कवडे खेळता येतात, उत्तम प्रकारे आम्ही कवडा खेळतो असं सारंग पंडित म्हणतात. म्हणून आणविले. आणि मग स्वामींनी ते कवडे आणायला लावले. मग कवडा खेळू खेळीनले. त्या कवड्यांनी स्वामींनी खेळ खेळलेला आहे. ते सारंग पंडिती बहुत हारविले. सारंग पंडित खूप हारून गेले, त्या खेळामध्ये बरेच डाव हारले. ते म्हणती, कोण म्हणतात? सारंग पंडित मनातल्या मनात म्हणतात, गोसावी काही माते मागती. जेवढे डाव खेळले तेवढे डाव सारंग पंडित हरून गेले. आणि नंतर सारंग पंडित म्हणतात, डाव हरले म्हणून काय झालं, देव थोडीच काही मला पैसे मागणार आहेत किंवा जे काही पैज लागली असेल कशाची ते थोडी मागणार आहेत. मग गोसावी निघता म्हणितले. मग निघत असताना स्वामी म्हणतात, दया मग जा. स्वामी म्हणतात पहिलं द्या, जे आपलं ठरलं होतं ना खेळाच्या टायमाला ते आपलं आपलं देऊन टाका, जे काय आम्ही जिंकलो तुमच्याकडून, आमचं आम्हाला पाहिजे. हे देवस्व ब्रह्मस्व चंडीस हे राखोणे. स्वामी म्हणतात हे देवस्व आहे, देवाचं झालेलं आहे, ब्रह्मस्व आहे म्हणजे ब्रह्माचं झालेलं आहे, किंवा चंडीस. चंडीस म्हणजेच काय, तर देवतेला अर्पण केलेलं द्रव्य ते चंडीस होत असते असं म्हणतात. चंडीस हा शब्द या अगोदर पूर्वार्धामध्ये आलेला आहे. धानाईसा रत्नपूजा स्वीकारू. धानाईसाच्या रत्नपूजेचा स्वीकार स्वामींनी केला. त्यावेळेस धानाईसा म्हणते की हे जे रत्न जडित अलंकार आहेत हे चंडीस झालेले आहेत, मी स्वामींच्या ठिकाणी अर्पण केले, आता मी हे माघार घेणार नाही. स्वामी म्हणतात घ्या, आम्ही देतोय तुम्हाला. धानाईसा म्हणते नाही नाही, हे चंडीस झाला, आता आता आम्ही घेणार नाही. हे राखो नाही हे फेडिजे किंगा पांड्या. स्वामी म्हणतात सारंग पंडितांना, हे तुम्हाला ठेवून घेता येणार नाही, गपचूप आमचं आम्हाला देऊन टाका. आणि मग सारंग पंडित देऊन टाकतात. Uttarardh लीळा क्रमांक 404. तथा सारी खेळू. त्याचबरोबर सारी खेळही केलेला आहे स्वामींनी सारंग पंडितांबरोबर.
सारीही खेळता एकही फळे न जिंकतीची. सारी खेळायला बसले. त्या सारीपाटाच्या खेळामध्ये पण एकही फळी म्हणजे एकही डाव सारंग पंडितांनी जिंकला नाही, जिंकता आलाच नाही. ईश्वरापुढे काय जिंकतील हे? संतोखले, मनामध्ये संतोष निर्माण झालेला आहे. मग सारंग पंडिती म्हणितले, मग सारंग पंडित म्हणतात, हा धरू चरू वेगू आणि का नाही जी. सारंग पंडित म्हणतात, जी जी, हे जे तुम्ही पासे धरता, खेळता, फेकता, व्यवस्थित तुमचे जे कवडे आहेत ते चालवता, हे जे तुम्ही खेळ खेळता ना वेगाने सर्व कामं पटापट पटापट करता, आणि का नाही जी म्हणजे दुसरं कोणाच्या ठिकाणी असं खेळताना मी पाहिलं नाही, दुसरं कोणालाही असा खेळ खेळता येत नाही. तुम्ही ज्या प्रकारे सारीपाट खेळता तसा सारीपाट <clears throat> कोणालाही खेळता येत नाही. Uttarardh लीळा क्रमांक 405. सारंग पंडिता छर्दितान्न भोजन. सारंग पंडितांनी छर्दित अन्न म्हणजे एखाद्या व्यक्तीने अन्न खाल्लेलं आहे, पोटामध्ये गेल्यानंतर ते पूर्ण छर्दित होते, ते अन्न उलटी झाल्यानंतर बाहेर जे पडते ना, ते आपल्याला जे दिसते सांडलेलं अन्न, कोणी उलटी केलेलं, त्याला छर्दित अन्न म्हणतात. पोटातलं बाहेर पडलं, सर्व खाल्लेलं, मळमळ झाली, ऍसिडिटी वाढलेली असेल, सर्व बाहेर पडून जाते, तर त्याला छर्दित अन्न म्हणतात. तर त्या छर्दित अन्नाचं भोजन कुणी केलं? सारंग पंडितांनी केलं. गोसावी ढोरेश्वरुणी बीजे करिता ती. स्वामी ढोरेश्वर वरून निघालेले आहेत. साद्रव कहुणी एक वमिले होते, कोणीतरी नेमकंच रस्त्यावर उलटी करून गेलेलं होतं, ते देखिले, ते सारंग पंडितांनी पाहिलं. सवे सारंग पंडित, सारंग पंडितही स्वामींच्या सोबतच होते. स्वामींनी ते उलटी केलेलं पाहिलेलं आहे, वमलेलं अन्न सारंग पंडितांनी पण पाहिलेलं आहे. गोसावी सारंग पंडितांची वास पाहिली, स्वामींनी सारंग पंडिताकडे पाहिलं. इतुक्यात या स्थिती झाली, स्वामींनी सारंग पंडितांकडे जसं पाहिलं तसं त्यांना स्थिती झालेली आहे. आणि ते अवघेची खादले, सारंग पंडितांनी सर्व ते उलटी पटपट पटपट खाऊन टाकलेली आहे. मग सर्वज्ञ म्हणितले, हे वमलेलं अन्न सर्व सारंग पंडितांनी खाल्ल्यानंतर मग स्वामी म्हणतात, हे काय गा पांडिया, तुम्ही लोकीचे श्रेष्ठ आणि संभावनिक आणि ऐसे करिता. स्वामी म्हणतात, हे काय गा पांडिया, पांडिया हे असं काय करताय तुम्ही? तुम्ही लोकीचे श्रेष्ठ, लोकांमध्ये तुम्हाला प्रतिष्ठा आहे, चार लोक तुम्हाला मानतात, चार लोकांमध्ये तुम्ही श्रेष्ठ आहात. संभावनिक, घरी काही कमी नाही तुमच्या, संभावनिक आहात, श्रीमंत आहात, आणि ऐसे करीत असा, अहो असं करताय तुम्ही, रस्त्याला माणूस उलटी करून गेलाय तो आणि ते तुम्ही खाऊन टाकलं, हे काही शोभते का तुम्हाला? ऐसे म्हणितले आणि स्थिती पातळ झाली. स्वामींनी जसे हे शब्द उच्चारले, जसे स्वामींच्या श्रीमुखातून हे उद्गार निघाले, सारंग पंडितांची स्थिती पातळ झालेली आहे आणि मग सर्वजण तिथून निघून गेले. Uttarardh लीळा क्रमांक 406. रांजणवटिकेचे वोखद कथन. रांजणवटिकेचे, म्हणजे जे रांजण ठेवण्याची जागा आहे, ज्या ठिकाणी रांजण ठेवतात त्यामध्ये पाणी भरून ठेवतात, कोणी पिण्याचं पाणी भरते आणि बाहेर असे कुठे रांजण मांडलेले असतील तर ते पाणी लोक वापरण्यासाठी घेतात. आणि घरामध्ये जर रांजण असेल चांगल्या स्वच्छ ठिकाणी ठेवलेला, तर तो रांजण जो आहे तो रांजण लोक पिण्याचं पाणी भरण्यासाठी वापरतात. पण पूर्वीच्या काळामध्ये ते रांजण कसे ठेवायचे लोक? जमिनीत पुरायचे, एकदम थंडगार पाणी राहायचं. किंवा <coughs> जमिनीत जरी नाही पुरला रांजण तर अधर वर ठेवायचे, परंतु त्याला चौकून दगड लावायचे, मध्ये मुरुम किंवा पांढरी माती भरायचे, एकदम पॅक करून टाकायचे त्याला, त्यामुळे पाणी थंड राहायचं. तर अशा त्या रांजणवटिकेच्या ठिकाणी तिथे त्या पानवठ्यावर जे औषधी निघाली होती त्या औषधीच्या संदर्भामध्ये देव इथे बोलतात. सारंग पंडिताचा घरी पट्टी शाळेवरी गोसावी आसी आसन असे. सारंग पंडितांच्या घरी पट्टी शाळेवर देव आसनस्थ झालेले होते. पूजावसरू झाला, पूजावसर झाला. भक्तजनासहित आरोगणा झाली, भक्तजनासह देव जेवण करतात. गुळा झाला, विडा झाला, स्वामींनी गुळा केला, विडा घेतला. तो पानवियेवरी वोखद होते, पानवठ्यावर औषध होतं काहीतरी निघालेलं, रोप निघालं किंवा छोटं मोठं झाड असेल निघालेलं, ते देखिले, ते पाहिलं. सर्वज्ञ म्हणितले हे धातुर्वादा उपयोगा जाएगा. स्वामी म्हणतात की हे धातुर्वादाच्या उपयोगाला जाते, म्हणजे लोखंडापासून सोनं तयार करणे किंवा तांब्यापासून सोनं तयार करणे, जे धातुर्वादी लोक तयार करतात, जे साधित रस तयार करतात, ते रस कोण्याही भांड्यावर पडला तरी ते भांड सोन्याचं होते, त्याला साधित रस म्हणतात. म्हणजे जे धातुर्वादी लोक असतात ते तयार करतात, त्याची एक विशिष्ट प्रक्रिया असते, त्याला म्हणतात साधित रस. सिद्ध साधकांनी तयार केलेला आहे. आणि सिद्धरस कशाला म्हणतात? जो आयता पडलेला आहे कुठेतरी, देवता निर्मित आहे, आयताच पडलेला आहे कुठेतरी, असा एखाद्या देवतेने ठेवून दिलेला आहे, एखादं डबकं भरलेलं आहे. जसं आपण मागे एका चरित्रामध्ये पाहिलं की कोणीतरी एक संन्यासी येतो, रस्त्यामध्ये एक त्याला डबकं भेटते, त्या डबक्यातलं पाणी भरून घेतो, कोणाच्या तरी घरी जातो, तिथे ते त्याची जे सागळ आहे तो अडकून ठेवतो आणि ते पाणी खाली टपकते, तर खालचे भांडे सोन्याचे होऊन जातात. त्या संन्याशाने ते डबक्यातलं पाणी काय तयार केलेलं नव्हतं, तर ते देवतेने तयार केलेलं होतं, आयतं तयार होतं, त्याला सिद्धरस म्हणतात, ज्यापासून सोनं तयार होते. कोणी तयार केलेलं नाही, तो देवतेने तयार केलेला आहे. कोण्याही प्रकारच्या धातुर्वाद्याने किंवा मांत्रिकाने तांत्रिकाने तयार केलेला नाही तो, त्याला सिद्धरस म्हणतात. आणि एखाद्या मांत्रिकाने तांत्रिकाने धातुर्वाद्याने जर तयार केलेला असेल तर त्याला साधित रस असं म्हणतात. स्वामी म्हणतात जे धातुर्वादी लोक आहेत, जे साधित रस तयार करतात, त्यासाठी हे औषधी उपयोगाला जाते. सारंग पंडित म्हणितले, सारंग पंडित म्हणतात के असे धातुर्वादू हे लटिके. सारंग पंडित म्हणतात कुठे आहेत धातुर्वादी, हे सर्व खोटं आहे. सर्वज्ञ म्हणितले घरीचा वैद्यू आणि परिसीची वोखदी ए कोणाची मनाने ती किंगा पांड्या. स्वामी काय म्हणतात सारंग पंडितांना की घरचा वैद्य असेल आणि घरचीच वनस्पती असेल परसाकडे उगवलेली, घराच्या पाठीमागे जे परस बाग असते, जे जुने जुने वाडे असायचे ना, त्या जुन्या वाड्यांमध्ये घराच्या पाठीमागे परस बाग असायची, तिथे काही फुलाचे झाडं, काही छोटे मोठे भाजीपाल्याचे झाडं असे लावायचे, ते त्याला परसबाग म्हणतात. तर परसबागेमध्ये जे औषध निघालेलं आहे त्याचं महत्व त्या घरच्याला नसते. घरचा वैद्य असेल तर त्या घरच्या वैद्याचं महत्व त्या घरच्या लोकांना नसते. तसं आहे, तुमच्या घरी ती औषधी निघालेली आहे धातुर्वादाच्या उपयोगाला जाईल अशी, परंतु तुम्हाला त्याचं महत्व नाही. स्वतः स्वामी म्हणत आहे आणि तरी पण काय म्हणतात सारंग पंडित, हे लटके म्हणजे सगळं खोटं आहे. म्हणजे बघा ना तुम्ही, परमेश्वराच्या बोलण्याला हा सारंग पंडित म्हणतो हे लटिके आहे, खोटं आहे. म्हणजे काय बुद्धिमत्ता असेल या सारंग पंडितांची, देव जाणे, त्यांचं त्यांना माहिती. देव म्हणत आहेत परंतु हा ऐकायला तयार नाही. आणि म्हणून देव म्हणतात की घरचा वैद्य आणि घरची औषधी कधीच कोणाला महत्वाची वाटलेली नाही. ते घरची व्यक्ती ज्यावेळेस निघून जाते ना, त्यावेळेस सर्वांना त्या व्यक्तीचं महत्व पटते. अशी परिस्थिती आहे असं देव सांगतात. तर अशा प्रकारे आजच्या या ज्ञानसत्रातील सर्व लीळा तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, मुनी म्हणजे काय? स्वामींनी मुनी म्हणजे काय याचा अर्थ सांगितलेला आहे आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण पाहिलं. तर लवकरात लवकर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मुनी म्हणजे काय, नेमकं मुनीला मुनी का म्हणावं, मुनी या शब्दाचा अर्थ काय? हा आजच्या ज्ञानसत्रातील सरळ आणि सोपा प्रश्न आहे. तर मग आता पाहूयात आपण मागच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. मागच्या ज्ञानसत्रामध्ये तुम्हाला मी प्रश्न विचारला होता, स्वामींनी कुणाला कोणता वर दिला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, स्वामींनी यंत्रवासनायकाला वर दिलेला आहे. आणि कशाचा वर दिला? तर वाद्य वाजवण्याचा वर दिलेला आहे. आणि म्हणूनच त्यांना यंत्रवासनायक म्हणायचे, कारण त्यांच्याकडे वाद्य असायचंच, ते वाद्य एकदम उत्तम प्रकारे ते वाजवायचे. नाव त्यांना यंत्रवासनायक पहिलंच होतं, परंतु नंतर स्वामींचा वर मिळाल्यावर ते अति उत्तम प्रकारे ते वाद्य वाजवायला लागले होते. दुसरा प्रश्न होता, पुरुषोत्तम क्षेत्री आपण का जाऊ नये, स्वामींनी का निषेधलेलं आहे ते? त्यामागचं कारण असं आहे, कारण स्वामी म्हणतात की तीर्थदेवता पुरुष हे जे आहेत ते या जीवाला आपलवतात आणि म्हणून आपण तिथे जाऊ नये. तर या दोन्ही प्रश्नाचे उत्तर आपल्या बऱ्याच वासनिकांनी दिलेली आहेत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये ललिता इसासी खुबटा खेळू खडखांबुला खेळू, साधा स्नाना पाठवणे, मार्तंडा स्त्री स्वच्छ दर्शन, मोकानंद चरित्रानुवादू, सप्तमात्री कृतवेदिका देवपूजिका वनिता प्रतारणे असे बरेच काही ज्ञानवर्धक लीळा तुम्हाला उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये ऐकायला मिळणार आहेत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.